शहरवासियांच्या प्रेमाने काकाजी चिंब, कार्यकर्त्यांचा उत्साह, ठिकठिकाणी भव्य स्वागत. नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांनी आज नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारण्यासाठी सकाळी रिंग रोडवरील अक्षय निवासस्थान येथून भव्य रॅलीद्वारे नगरपरिषदेच्या दिशेने प्रस्थान केले. मात्र शहरभर होत असलेल्या उत्स्फूर्त स्वागतामुळे नागरिक नगरपरिषद सभागृहात पोहोचण्यास उशीर होत असून रॅली आणखीन सुमारे 2 तास चालण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. अंबाजोगाईकरांनी केलेल्या अभूतपूर्व स्वागतामुळे नंदकिशोर मुंदडा हे अक्षरशः काकाजी चिंब झाल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. उघड्या जीपमधून वाजत गाजत काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. अंबाजोगाई नगरपालिकेची प्रथमच निवडणूक लढवून नंदकिशोर मुंदडा यांनी नगराध्यक्षपदावर विजय मिळवला असून पापा मोदी यांच्या 25 वर्षाच्या एकाधिकारशाहीला त्यांनी सुरुंग लावल्याचे बोलले जात आहे. या राजकीय बदलाचे शहरात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले आहे.